चला, बाजारात तर कोथिंबीर पालेभाज्या खूप स्वस्त झालेत, तर मला इथं मस्त अशी गावरान कोथिंबीर भेटली. त्यापासून खमंग अशी कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. तर चला पाहूया. इथे मी कोथिंबीर स्वच्छ असं निवडून घेतले. तर हे आता आपल्याला 2-3 पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचे. त्यातील जो जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला चाळणीमधून व्यवस्थित काढून घ्यायचे आणि ही कोथिंबीर आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर चला मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ही कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची आहे. बघा, इथे मी कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतली. तर आता ह्यामध्ये आपल्याला काही कोरडे साहित्य टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठाने वडी कुरकुरीत होते. 2 ते 3 चमचे बाजरीचं पीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, त्यांनी कोथिंबीर वडी खमंग अशी तयार होते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे सुद्धा ऑप्शनल आहे, 1 चमचा मी इथे पिठी साखर टाकून घेणार आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर आणि त्यानंतर 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. आणि यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचे किंवा एक पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी 4-5 असे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि 1 चमचा ओवा टाकून मस्त असं बारीक पेस्ट तयार करून घ्यायचे. इथे मी कुटून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे ही मस्त अशी बारीक फाईन पेस्ट तयार होते. ते आपल्याला त्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आणि जे कोरडे साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आणि जर तुम्हाला पाण्याचं गरज वाटली तरच पाणी टाका. आधी सर्वात प्रथम आपल्याला हे कोरडे साहित्य व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे. बघा, मी दाखवते त्याप्रमाणे हाताने व्यवस्थित आपल्या सर्व साहित्य त्या कोथिंबीरमध्ये मिक्स होईल असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर बघा, हे मला कोरडं वाटते. इथे मी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर करणार आहे. खूप असं एकदम पाणी वापरायचं नाही. तर बघा, इथे मी हे कोथिंबीर वडीचे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचंय. तर चला, आपल्याला हे स्टीम करून घ्यायचंय. तर इथे मी इडली पात्राला तेल लावून घेणार आहे की ज्याने कोथिंबीर वडी चिटकून राहणार नाही.
तर चला आपण हे जे गोल असे गोळे तयार करू. आता हे तयार केलेले गोळे आपण इडली पात्रामध्ये ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी हे आपण व्यवस्थित असं स्टीम करून घेऊया. 10-15 मिनिटात मस्त असे स्टीम होतात हे कोथिंबीर वडे. तर बघा 10-15 मिनिटं झाले आहेत. तर मी मीडियम टू हाय फ्लेमवर हे स्टीम करून घेतले. तर बघा मस्त असं स्टीम झालेत हे कोथिंबीर वडे, मस्त असं फुगलेत. तर चला आता हे थोडे थंड करून घ्या आणि मी ह्याला डीप फ्राय करणार आहे किंवा तळून घेणार आहे. तर तुम्हाला जर असे खायचे असेल तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकतात. तर आपल्याला कोथिंबीर वडी तळण्यासाठी तेल कडकडीत असं गरम करायचं आहे आणि कोथिंबीर वडी आतपर्यंत कुरकुरीत होण्यासाठी मी ह्याच्या गोळ्याचे 2 भाग किंवा वडीचे 2 भाग करणार आहे की ज्यांनी आतपर्यंत व्यवस्थित अशी तळल्या जाईल आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार होईल. तर बघा मस्त असं कोथिंबीर वडी तयार झाली आहे. तर पहा मस्त अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार झाली आहे. तर तुम्ही जरूर अशा प्रकारे ट्राय करा. तर चला, thank you, bye bye.